नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय शिवराय, जय हरी मित्रांनो. राम राम सगळ्यांना. मोडनिंब गाय बाजारामधून आपण लाईव्ह आलोय. 8 जूनचा आजचा बाजार, 8:30 वाजले सकाळचे. सर्वप्रथम आपण कुठून लाईव्ह बघताय कमेंटमध्ये सांगा किंवा हाय, हॅलो, नमस्कार, राम राम अशी कोणती एक कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. आपल्यासोबत हळूहळू माणसं जोडतील तसं आपण लाईव्ह पुढं सरकवणार आहे. बाजार पण भरतोय अजून बराचसा बाजार तुम्ही बघताय रिकामा आहे. गाई आणायला चालू आहेत. बघा, पहिल्या वेताचं एकदम मस्त वासरू. एकंदरीत असा बाजार आहे आज. वातावरण एकदम शांत आहे, ऊन नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं क्लिअर स्पष्ट दिसणार नाही आणि अंधार पडल्यासारखं वातावरण आहे. तर आपण या समोरच्या गायींच्या किमती बघू. हे समोर तुम्हाला जी गाय दिसते, किती वेळ वेताची आहे? पहिला रो वासरू आहे बघा, एक नंबर. तोंड बघा कसं आहे. दाताला चार दात वासरू आहे पहिल्या वेताचं. आणि किंमत किती सांगितली?
31.
31. आणि ते समोरचं? 90,000. हिचं वेत?
तिसरं.
तिसरं आहे. दूध?
12 लिटर.
12 12 म्हणजे 6-6 लिटर, 12 12 24 लिटर.
एका टायमाला 12 लिटर.
आपल्याला वासरू आवडलेलं आहे, एकदम एक नंबर. पहिल्या वेताचं वासरू आहे. ऑर्डर बघा कसे आहे. चार दात वासरू आहे. तोंड पण बघा कसं आहे, एकदम प्युअर HF बघू शकता. आपल्या सुंदरीसारखं तोंड आहे. कलर जास्त वाईट आहे आणि कासाला पण जोरात आहे. 1,30,000 किंमत सांगितलेली मी. या किमती सांगण्याच्या किमती असतात मित्रांनो, कमी जास्त होतात. तुमचं गेस काय येतो याच्याबद्दल ते कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कितीपर्यंत जाईल असं वाटतंय. कमेंटमध्ये सांगा की 80, 90 लाख कितीच्या आसपास जाईल. वासरू मात्र एक नंबर आहे. पहिल्या वेताचं चार दात वासरू आहे. ऑर्डर बघा, आत्ताच अशी ऑर्डर आहे जसं की 10-11 दूध आत्ता चालू शकतो. अजून टाइम घेतला तर अजून कास करेल अजून, म्हणजे असे आरे आलेली नाही कालवड, कालवड जोरात आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. जय शिवराय दादा. नमस्कार, राम राम, सुप्रभात, जय हरी. त्याच्यानंतर आपण अजून बाजारातल्या टॉपच्या गाई बघू आणि शक्य असल्यास दर पण विचारू, पण आता बाजारात गुलाल पडेपर्यंत बाजाराचा दर फुटेपर्यंत आपल्याला दर जास्तच ऐकायला मिळणार आहेत लाखाच्या पुढे. पण तेवढा ऍक्च्युअल दर नाही होत. 70, 75, 80च्या रेंजमध्ये गाई जातात. जर कुठं गाय विकलेली असेल तर आपण करणारच आहे. बघा, ताजी वेलेली गाय. शी ऑर्डर बघा, थोडी धोक्याची राहते. गोट्याच्या खाली आलेली ऑर्डर. गाईला अवजड आहे, वेल्यामुळे जरा जास्त आहे खाली. बघू शकता, बसायला उठायला त्रास होतो गाईला. भरपूर खाली आहे गोट्याच्या. तर ह्याच दावणीतल्या शिंदे परित्याचे व्यापारी आहेत. सॉरी, अकलूज. राम राम. हिचं किती सांगितलं?
8 दिवस राहील.
8 दिवस राहिले का? आणि किंमत?
1.60.
1.60. गाई चालेल किती?
32 पिळी पहिल्यावर, दुसऱ्याला.
आयुष्यभर. दुसऱ्यांदा आहे बघा आता.
थोडं जरा
पहिल्या वेताला 32 पिळली. बाजारातलं टॉपचा हत्यार आहे बघा, एकदम सुपर क्लास गाय.
काय थोडे.
बघू शकता किती चालेल तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आता दुसऱ्यांदा आहे बघा. पहिल्या वेताला 32 चालले, 16-16 लिटर गाई पिळलेले. आता दुसरं वेत आहे.
आण.
हा. ही बाजारातली सगळ्यात टॉपची गाय आजची. कोब्यावरती सुरुवातीला पहिल्याच दावणीला तुम्हाला भेटल. दाताला
काय झालं?
6 दात झालेले. 20-20 लिटर गाई आरामशीर चालेल. नंबर सांगा की.
9767.
9767.
28.
28.
3949.
3949. गाय बघा काय मापातले. अजून 8 दिवस टाइम आहे मित्रांनो. एकदम क्लास गाय. कशी वाटते सांगा. बाजारातला आजचा टॉपचा हात आहे. नंबर दिलाय, कॉल करू शकता. ती वेलेली तुमचीच आहे का ती एकदम पुढे?
हम्म.
त्याचं किती म्हणता?
कुठे गेलं गाड्या का?
हा? एकदम ती पलीकडे. कसं राहतील तर आज?
आणि बरं राहिला पाऊस.
बरं राहील. पाऊस पडलाय बघा मित्रांनो, चांगला पाऊस झालाय आमच्या भागामध्ये.
बरं राहणार बरं.
दर राहणार आहे तर लाखाच्या पुढे तर दर राहतील 20 लिटरच्या गायचे. त्यातल्या त्या टॉपच्या गायचे दर वेगळे राहतात.
ए रे काय वैरण आण.
त्यानंतर या गाई बघा, तुम्हाला बाकीच्या गाई दाखवतो. नमस्कार. पहिल्या वेताचं कालवड आहे बघा, घोड्यासारखं कालवड आहे. दाताला चौसा आहे, किती सहा दात आहे. आणि ती दुसऱ्या वेताची आपण बघितली, त्या दोन दुसऱ्या वेताच्या, ही पहिल्या वेताच्या. बाजारातल्या टॉपच्या गाय आपण बघतोय आता. टॉपचं कालवड आहे. धन्यवाद. चालूच आहे.
हा, बघतो बघतो.
ही दुसऱ्या वेताची आणि टॉपचा हत्यार. किती दूध देईल तुम्हाला वाटतंय सांगा? 16 32 लिटर पहिल्या वेताला पिळेल, आता दुसऱ्यांदा आहे.
ही दुसरं येतात आहे.
हा, कासला अल्प आहे बघा जरा, त्यामुळे तसं ते एकार दिसतंय.
हा, थोडी एक.
हा, एकार आहे थोडी, पण गाय जोरात आहे. अजून टाइम 8 दिवस टाइम आहे.
एक.
बसल्यावर अल्प येते ना, वजा असल्यामुळं
हा, थोडी सूज राहते ना.
सूज राहत.
बघते पहिल्यांदा.
काय केंडावणी कासच आहे तिची.
आणि दूध स्वस्त आहे पाहिजे.
दुसरं अंगाने बी तयार आहे तशी, लय खराब बी नाही अंगाने, फक्त हाईट थोडी कमी आहे.
झाड कापणी
जाड करते.
लय टाईट बाजार आहे तसं.
बाजार पाऊस पडल्यामुळे थोडे घेतील, पण दर अजून फुटला नाही. 70-75च्या रेंज मध्ये पुढे.
म्हणजे अशा स्टॉप लागायला
20 लिटरच्या आहे अशा दर लाखाच्या पुढे जाणार.
हे इकडं आहे ते घ्यायचं भाकड.
होय, आहेत की भाकडच्या 20-25 हजारापासून आहेत आतमध्ये बघा. अजून आपण काय गाई बघू बघा बाजारातल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. जरा ऊन नसल्यामुळे तुम्हाला अंदाज दिसणार आहे, टेम्परेचर नाही, उजेड नसल्यामुळे. पार्टी काय आपण काही दाखवतो की सांगितलं
हा.
थांबा जरा, आमची शूटिंग थांबवा जरा, शो करू.
किंमत सांगा मला फक्त.
किंमत हिची 75,000.
75,000 गुलाल टाकून घेऊन जावा.
दुसरं यात आहे आणि ही एक.
दुसरं वेत आहे. शी
ही तिसऱ्या आताची दूध आहे 24.
बर,
ए बाबा, हे म्हणते काय काय कर.
75,000 घेऊन जावा. 70-75 रेंज मधल्या गाय बघा या. जसं की मी तुम्हाला म्हणलं आज हा दर राहील. हे सांगायच्या किमती आहेत, ह्यातनं किमती कमी जास्त होणार आहेत ह्या सुद्धा. तर जरी किंमत कमी जास्त सांगितली तर दर तोच राहणार आहे. सांगा.
62,000.
62,000 बघा,
10-10 लिटर दूध आहे पिळून दूध.
20 लिटर दूध पिळून देणार, 62,000 किंमत फक्त. एकदम व्यवस्थित किंमत सांगितली. मालक नंबर सांगा की.
9325 50 74 77.
93.
25.
50.
25.
93 25.
49.
49.
74 77.
74 77. 62,000. किती आहेत?
तीन आहे.
हिज?
75.
75. 60-70च्या रेंज मधल्या गाई बघू शकता. मोडनिंब गाय बाजार. 62,000, 75,000, 70,000. 24 लिटर दूध, 70,000 फक्त. 75,000, 70,000, 62,000. 62,000च्या गाईची कास बघा. मोडनिंब गाय बाजार, गाई खरेदी विक्री. 62,000 फक्त. नंबर दिलाय, कॉल करू शकता. अजून आपण मार्केट बघू, व्हिडिओमध्ये बनवून राहा, दर तुम्हाला समजतील. ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हे लाईव्ह बनवत असतो. त्याच्यामध्ये आपण कुठलंही एडिटिंग नाही, कुठलं किंमत कमी जास्त नाही. जे समोरच्या तोंडातून किंमत येणार आहे, गुलाल येणार आहे, ते आपण हे करत असतो. आणि एक दावा नाही, एकदम योग्य दरामध्ये ते असते त्या. तर विचारू कसे दर आहेत आज गाईचे?
आजचं बाजार हिशोब होता गिरेगाच्या हिशोबावर.
हिशोबात.
चार आहे ते.
काय सांगितले हिचं?
तिचं मी सांगा 90.
90,000. काय दर राहील तुमच्या गायींचा आज? 80-90?
80, ते 70 75, ते 80 आसपास, ते 90 95.
बर. 70 पासून 95 पर्यंत.
नऊ, हां, 95.
70,000, 80,000, 90,000, 75,000. नंबर सांगा की एकदा.
74 98 82 67 20.
हा. 74 98 82 67 20.
20.
70 ते 90च्या रेंज मधल्या 20 लिटर कॅपॅसिटीच्या गाई तुम्हाला पिळून न्यायचं घरी दूध. बघा ठेपा, शे ऑर्डर एकदम टाईट फिट ऑर्डर. घेतली घेतली.
ही बघा गाई 70,000. कासाला दिले 80,000 आणि ते 90,000. या रेंज मधल्या गाई किमती कमी जास्त होत्यात. किमती सांगायला तेवढ्या किमती सांगितल्या जातात. आपण शेतकऱ्यांच्या गाई बघू आता. काय भाकड गाई आणि व्यवहार एखादा दुसरा चालू असेल तर व्यवहार घे. बघा ही गाई 25,000च्या आसपास, 25, 30, 35च्या रेंज मधल्या गाई. तुमच्याकडचे आहे का भाई? किती सांगितले? 90,000. कधी गेली? परवा दिवशी गेली. बघा शेतकऱ्याची गाय आहे. सांगायला 90,000 सांगितलं. ते दूध 10-10 लिटर तर पिळत असेल. 10-11, 10-11 पिळते. गाव?
गाव परितेवाडी.
परितेवाडीचे आहे. दोन तीन व्यापारी आहेत तुमच्या इथे. परितेवाडीवरनं गाय आली, शेतकऱ्याची गाय आहे. 90,000 किंमत सांगितली. 20 लिटर कॅपॅसिटीची गाय. बघू शकता आता 10-11, 10-11 आरामशीर गाय पिळते. एकदम भारी ऑर्डर आहे बघा, या मुलाने आणलेले. तर कोणाला घ्यायचे असेल तर मार्केटमध्ये आता अवेलेबल आहे गाई, शेतकऱ्याची गाय. गाय तयार पण आहे, लय खराब नाही, काय नाही. परवा दिवशी वेलेले. त्यानंतर आपण अजून थोड्या गाय बघू. झाला व्यवहार कुठला? बरं, हिचं किती सांगितलं?
1.20.
1.20. दूध?
22 लिटर.
22 लिटर दूध आहे बघा. सांगायला 21. नंतर बघा व्यवहार चालू आहे बघा, लाईव्ह व्यवहार. आता कितीला शिवते बघा, लाईव्ह कव्हर होतो व्यवहार. थाप मारायचं कसे चालले?
हा.
बर,
हो.
जोडा गेला बघा,
आता.
जोडा गेला बघा. शेट कसं कसं?
हा. हे पिंटू, इथे या, युट्यूबला येऊ गाडाय.
दोन्ही गेले एक 2.10ला जोडा.
2.10. हा.
बघ, गुलाल टाकता ना.
हे गोला टाकू.
2.10ला जोडा गेला. आपल्या समोर लाईव्ह व्यवहार झालाय.
या मालकाला घ्या, मालका समोर घ्या. चेअरमन घ्या, चेअरमन. हे जा, उभा राहा दोघं.
या की गाय पैसे या की.
हा, का आता ही का हे चालते ना दोन्ही घरात दोन जरा काय.
कुठलं गाव मालक आपलं?
हा?
बर बर.
सांगा चेअरमन तुमचं.
आमचं गाव फळा आहे.
बर, तिथून तुम्ही गाय घ्यायला आला मोडनिंब बाजारला?
हा, तिथून आले.
कसं वाटलं आजचा बाजार?
बाजार.
गाय मनासारख्या मिळाल्या का? काय दरामध्ये घेतल्या?
तिला माहिती बर बर 2 लाख.
2 लाखाच्या दरामध्ये दोन गाय, 20 लिटर कॅपॅसिटीच्या गाय, 10-10ला तर मुड्या पडणार.
25 लिटर, 25, 24, 25.
पण काढेल तेवढं दूध आपलंच आहे.
आपला खोराक आहे तेवढं आपलं.
एक नंबर. आता गोट्यामध्ये किती आहेत गाई?
काहीच नाही.
आता सुरुवात करताय तुम्ही.
दोन आहेत.
2 लाखापासून दोन गाई एकदम व्यवस्थित चेक करून घेतल्यात तुम्ही गाय. धन्यवाद. अजून भाडंही असेल जायचं. अजून घ्यायचेत का गाय?
आता पुढच्या पुढच्या बाजार.
पुढच्या बाजारी घ्यायचेत.
गाय बी क्वालिटीची आहे ते.
गाई क्वालिटीच्या आहेत. दावण आपले.
हा, संतोष गाडे.
संतोष गाडे, नंबर सांगा की.
हा, 9168 338537.
हा. 37. ह्या ठेप्यातल्या ह्या टप्प्यातल्या गाय तुम्हाला घ्यायच्या असेल नक्की कॉन्टॅक्ट करा.
गाय अशाच मिळते ना.
खूप लांबनं लांबनं लोक येऊन गाय घेतात. खात्रीशीर गाय.
खात्रीशीर, एकदम खात्रीशीर.
एक नंबर. आता वेलेले आहेत दोन्ही.
आता हे दोन्ही बी एकीला कालोडा, एकीला खोंड आहे.
बरं, त्या धारच काढायची जाऊन.
यात आताच धारा काढा वाटलं तर आता.
<laughs> बरोबर आहे.
काढून न्यावं लागेल.
हा, म्हणजे
घ्या वाडा कुठं बांधायच्या? बांधाय चला. गाई बघा. लय व्यवहार आपल्या समोर झाला बघा मित्रांनो. 2 लाखाला संतोष गाडे यांच्या दावणी. तू काय आणले?
वासरू.
वस्त्र आणले. दोन गेल्या मला सकाळ सकाळ. अजून किती आहेत?
नाही, वासरू.
वासरा आहे दिसा तिकडे बांधले ते का? चला ये. आपण आता कालवडींचा दर बघणार आहे मित्रांनो. सहा वासरं आणले आहेत आपल्या छोटा व्यापारी. नाव काय म्हणलं?
धनराज गाडे.
धनराज गाडे. ते किमती माहित आहे का ना?
हाय की
माणूस आहे.
आपलं गोट्या काय झालं?
येऊ नका काय, आपण आता वासरांच्या बाजारात आलोय बघा.
काय ते गणेश माने.
हा, वासरांच्या किमती सांगा.
जाहिरात करा की आमच्या माणसाला.
करा, चला चला या घे.
इकडे.
लाईव्ह चालू.
गेलं काय?
नाही अजून मग.
बघा, एक भांड बुंड वासरू आहे. अजून 2 महिन्यात माझावर येण्यासारखं. काय सांगितलं तर?
याचं 25,000 सांगतो.
25,000 फक्त. एकदम क्वालिटी वासरू आहे. खाण्या वाजून गेलेला आहे. पॅच चांगला आहे. कातन मोव आहे. भांड बुंड वासरू 25,000 फक्त. काय सांगितलं त्याचं?
सांगा ना किंमत.
30,000 फक्त. बघा, भांड बुंड वासरू आहे बघा हे सुद्धा. घे की पुढं.
पडवड.
बघा बस. अजून
पलीकडे आहे काळी.
ही काळ काळ एक नंबर आहे तोंडाला.
ती बी आदत आहे.
हा
आदत आहे वासरू.
आदत वासरू एक नंबर. ह्याचं काय सांगितलं?
ते 35,000.
35,000 म्हणजे हिशोबाने देणार.
गिरायकाला द्यायचं हिशेबाने व्यवहार.
आज तुमच्या इथं 20,000पासून 35 पर्यंत वासर आहे ती म्हणा.
मिळते.
नंबर सांगा की.
9763.
हा.
05 00 58.
00 18 58.
58.
तर तुम्हाला 20,000पासून 35,000पर्यंत पाहिजे अशी बांडी बुंडी आदत कालवड एकदम लागू राहायसारखी पण आहेत.
आदत.
बारकी घ्यायची असेल बारकी पण आहे, सेटमध्ये घ्यायची असली सेटमध्ये, सिंगल घ्यायचं सिंगल आहे. आजचा मोडनिंब बाजार असा आहे बघा वासरांचा. आज गिरायक कसं आहे?
गिरायक हाय पण जरा चापसते अजून, बघतंय बोलतंय.
चापसतंय. अजून गुलाल पडलेला नाही.
नाही.
आपल्या गयांवर पडला आता तिथं दोन
हा.
आलू माग. अजून दुसरी बघू आपण वासर.
मामा काय मागे आली.
वासरांवरती गुलाल पडला असला तर पडला बघा गुलाल. तर आपण गुलाल बघतोय. काय सांगितलं जोडीचं?
जोडीत 45.
45,000 फक्त.
हा, 45.
वासर लागू राहायच्या मागची वासर आहेत बघा. 45,000 फक्त. कशी वाटते सांगा. बांडी बुंडी कलर बाज वासर आहे ते एकदम बाशिंग बिशिंग जोरात. नंबर सांगा की.
7620.
हा.
836134.
836134. बाजारात वासरांवर गुलाल बी पडलेला आहे बघा. आपण गुलाल बघू. महेश कोळे यांच्या दावणीतला पहिला गुलाल. जोडा गेलाय. हवा गेली की. कसा गेला? 50ला जोडी. बघा. हा बाजारातला पहिला गुलाल. बाजारातली भवानी म्हणलं तर चालेल. मोडनिंब गाय बाजार. टॉपच्या गाय आपण सुरुवातीला घेतल्या स्वप्नील, तरी पण आपण रिटर्न जाऊ अजून. बाजार मोठा असल्यामुळे फिरावं लागतंय. 50ला जोडा कसा वाटतोय कमेंट मध्ये सांगा. वासरं बघा कसे आहेत, एकदम तयार आहेत. खराब असलेल्या वासरांना तयार करायला वेळ जातो. तयार वासरं घेतली तर आपल्या गोट्यामध्ये लवकर मोठी होतात. त्या पॅच मधली वासरं आहे ती. 50ला जोडा. मोडनिंब गाय बाजार. नंबर सांग बेड्या.
99 70 26 74 75.
हा. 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 9970267475. ह्या मापातली ह्या टपक्यातली वासरं घ्यायची असतील तरी कॉल करा. आता या जोडीचं किती सांगितलं? 35,000 फक्त. बघा ही वासरं आणि त्या वासरामध्ये फरक आहे. ही वासरं थोडी खराब आहेत, पण तुम्हाला पाहिजे अशी वासरं मिळतील व्यवस्थित रेंजमध्ये. सांगायला 35,000, व्यवस्थित किंमत कमी जास्त होईल. तर ही रेंज आजची वासराची राहील.